हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या मंगळवार पंचवीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकदम जबरदस्त ट्विस्ट आलाय. कृष्णा आणि दुष्यंत हे कृष्णाच्या माहेरी पोहोचले आणि तेथे गेल्यावर दुष्यंतला पूजा म्हणजेच गौतमीचं संपूर्ण सत्य समजलं की ही गौतमी केळकर म्हणजे पूजा कोल्हापुरे, कृष्णाची छोटी बहीण आहे. तिने स्वतःची ओळख लपवली, दुष्यंतपासून सगळं काही खोटं खोटं बोलली, सगळं लपवलं हे दुष्यंतला समजलं. त्यामुळे पूजा चांगलीच घाबरली आणि दुष्यंतसमोर नजर उचलून पाहण्याची सुद्धा तिची हिंमत नव्हती. तिने तेथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण दुष्यंतने तिला गाठलं आणि तिला जाब विचारला, तू खोटं का बोलली? मला सगळं खरं खरं सांग, तू माझ्यापासून तुझी ओळख का लपवली? पूजाने त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण दुष्यंतला कळून चुकलं होतं की ही एक नंबरची खोटाडी आहे आणि तिच्यावर विश्वास नाही ठेवायचा. पण त्यापेक्षा मोठा ट्विस्ट पुढे आला, कारण दुष्यंत आणि पूजाला शोधत शोधत कृष्णा तेथे पोहोचली आणि पूजाने चक्क कृष्णाला सगळं खोटं नाटं सांगितलं की दुष्यंतचं आणि माझं एकमेकांवर प्रेम होतं, आम्ही दोघे लग्न करणार होतो, पण तू मध्ये आलीस आणि तू दुष्यंतशी लग्न केलं. त्यामुळे कृष्णाला जबर धक्काच बसला. तिला वाटलं की ही सगळी दुष्यंतची चूक आहे. दुष्यंतने पूजाला फसवलं आणि कृष्णाने चक्क दुष्यंत सरकारांच्या बुंगाट पाहुण्याच्या थोबाडीत मारली. हा खूपच मोठा धक्का होता, कारण कृष्णाने दुष्यंतच्या थोबाडीत मारली. मग हे सगळं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुष्यंत आणि कृष्णा हे दोघेही कृष्णाच्या माहेरी जात असतात. दुष्यंत कृष्णाला विचारतो, तू म्हणतेस ना ती तुझी लाडकी बहीण आहे, मग ती तुझ्या लग्नात नाही आली, हे कसं झालं? कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार ही खूप लंबी स्टोरी आहे. असं म्हणून कृष्णा ही लहानपणापासून आपली संपूर्ण गोष्ट त्याला सांगते की मी अनाथ होते, त्यानंतर भैरू बाबाने मला घरी आणलं, पण कर्जामुळे त्यांची गावात धिंड काढण्यात आली, मग त्यांनी आत्महत्या केली. सावित्रीने आणि पूजाने या गोष्टीसाठी तिलाच जबाबदार धरलं आणि त्यापासून पूजा ही तिच्यावर रागवली आहे. हे ऐकून दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. तर इकडे पूजा तिचं बॅगमध्ये काहीतरी शोधत असते, आदळआपट करत असते. भक्ती तेथे येते आणि विचारते, काय गं पूजे, काय झालं, काय इतकी चिडचिड करतीयेस? तर पूजा सांगते, अगं मी माझी सनस्क्रीन शोधतीये पण सापडतच नाहीये. तर भक्ती तिला म्हणते, तेवढंच ना, मग गावाच्या दुकानात जा आणि काय तुझं ते सनस्क्रीन ते घेऊन ये. पूजा चिडून म्हणते, सिरियसली मी ज्या ब्रँडचं सनस्क्रीन वापरते ती या गावात मिळणार आहे का? आणि या गावातील लोकांना कळतं तरी का की सनस्क्रीन म्हणजे काय? भक्ती म्हणते, त्यात एवढं काय चिडायचं, मग तुझं कोणता ब्रँड आहे ते मला सांग, मी तालुक्याला जाईल ना तेव्हा घेऊन येईल. तेव्हा पूजा हो म्हणते. भक्ती तिला म्हणते, काय स्वतःची अवस्था करून ठेवली आहे, कसे केस केले, चल मी तुला केस विंचरून देते.
तर पूजा म्हणते, ठीक तर आहे, काय विंचरायची गरज आहे. पण भक्ती तिला जबरदस्तीने केस विंचरायला घेऊन जाते आणि म्हणते, आता एवढ्या वर्षानंतर गावी आली आहे तर मोठ्या बहिणीकडून थोडी सेवा करून घे. ती तिला केस विंचरायला बसवते आणि प्रेमाने बोलू लागते, पूजे तू एवढी चिडचिड का करत असते, डोकं थोडं शांत ठेव. आणि आधी तू माझ्याशी सगळं मन मोकळं करायची, मला मनातलं सगळं सांगायची, पण आता काहीच बोलत नाही, सगळं लपवते. पूजा म्हणते, तसं काही नाहीये, आता मनात काही नाहीये तर मन मोकळं काय करायचं आणि काय सांगायचं. भक्ती तिला विचारते, तू एवढी शिकलेली, पुण्यात नोकरी करते, फाड फाड इंग्लिश बोलते, मग तुझ्या आयुष्यात कुणीच नाही असं कसं होऊ शकतं? तू खरंच सिंगल आहेस का? पूजाला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, हो मी खरंच सिंगल आहे, माझ्या आयुष्यात कुणीच नाहीये. भक्ती तिला विचारते, मग जर असं असेल तर त्या दिवशी तुला माय लव नावाचा एक कॉल आला होता, तो कुणी केला होता? पूजाला आश्चर्याचा धक्काच बसतो. काय उत्तर द्यावं हेच तिला समजत नाही. इकडे कृष्णा आपली करम कहाणी दुष्यंतला सांगत असते की भैरूबाबाने आत्महत्या केली आणि पूजाने त्यासाठी मला दोषी धरलं. ती माझाच नाही तर गावकऱ्यांचा सुद्धा तिरस्कार करायला लागली. मग काही वर्षाने ती पुण्याला शिकायला निघून गेली, तिकडेच नोकरी केली आणि तिकडेच राहिली. तिला माझं तोंड पाहण्याची सुद्धा इच्छा नव्हती. तिने शपथ घेतली होती की जोपर्यंत कृष्णा त्या घरात आहे तोपर्यंत मी घरात पाय नाही ठेवणार. त्यामुळे ती माझ्या लग्नाला पण नाही आली, इतक्या वर्ष गावी पण नाही आली. आणि आता तिला समजलं की माझं लग्न झालंय, अवदासा गेली असा विचार करून ती घरी परत आली असेल. दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. तो विचारतो, मग अशा मुलीसाठी तू भेटायला चालली का तिला आणि तिच्यावर तू इतकं प्रेम करतेस का? तर कृष्णा म्हणते, प्रेमाचं असंच असतं, समोरच्या माणसाला किंमत नसली ना तरीसुद्धा त्याच्यावर प्रेम करत राहायचं, कारण एक ना एक दिवस त्याला आपल्या प्रेमाची किंमत समजते आणि त्यालाही कळतं की ही व्यक्ती आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे. दुष्यंतला कळतं की कृष्णाने आपल्याला टोमणा मारलाय. तो कृष्णाकडे पाहू लागतो. कृष्णा मात्र ही आपली संपूर्ण करम कहाणी आठवून खूप दुःखी झालेली असते. तिच्या डोळ्यात पाणी येतं. तर इकडे पूजा ही भक्तीला सांगण्याचा प्रयत्न करते, मी माझ्या प्रेमाबद्दल तुला नाही सांगू शकत, नाहीतर तुझ्या पायाखालची जमीनच सरकेल. भक्ती विचारते, का गं काय झालं, त्याची परिस्थिती बेताची आहे का, तो काही कमवत नाही का? पूजा चिडून म्हणते, ए हॅलो, तो खूप रिच आहे, खूप श्रीमंत आहे, गडगंज संपत्तीचा मालक आहे. मी त्याचं नाव सांगितलं ना तर तुम्हाला मोठा धक्काच बसेल. भक्तीला आनंद होतो आणि ती म्हणते, अरे वा, मग तर चांगलं आहे ना, काय नाव त्याचं, इतका चांगला मुलगा असेल तर मला त्याचं नाव सांग. गौतमी त्याचा विचार करून चांगलंच खुश होते. पण त्याच वेळेस कृष्णा आणि दुष्यंत घरी पोहोचतात. आपल्या माहेरचं घर पाहून कृष्णाला खूप आनंद होतो. ती संपूर्ण डोळ्यांमध्ये हे घर सामावून घेण्याचा प्रयत्न करते. दुष्यंत सुद्धा गाडीच्या खाली उतरतो. तो म्हणतो, माझा मोबाईल राहिलाय, तू जा.
कृष्णा ही आतमध्ये येते, पूजे पूजे असा आवाज देत. तर कृष्णाला पाहून पूजाच्या पायाखालची जमीनच सरकते, तिला मोठा धक्काच बसतो. कृष्णा ही पूजाला घट्ट मिठी मारते. पूजाला खूप राग येतो. भक्ती खुश असते. पूजा ही कृष्णाला दूर लोटते. कृष्णा म्हणते, पूजे किती वर्षानंतर भेटलीस आणि मी तुला कोणाला भेटायला घेऊन आले पहा, असं म्हणून ती मागे वळते तर दुष्यंत उभा असतो. दुष्यंत आणि पूजा एकमेकांसमोर येतात आणि एकमेकांना पाहून त्यांना मोठा धक्काच बसतो. दुष्यंतचा विश्वासच पटत नाही की गौतमी केळकरला त्याने कृष्णाच्या घरात या गावात पाहिलंय. तर दुष्यंतला आपल्यासमोर पाहून पूजाच्याही पायाखालची जमीन सरकते की दुष्यंत येथे कसा, आणि त्यांच्या डोळ्यासमोर संपूर्ण भूतकाळ येतो की जेव्हा ऑफिसमध्ये त्यांची पहिली ओळख झाली होती आणि पूजाने सांगितलं होतं की मी पुण्याची आहे, माझं नाव गौतमी केळकर आहे, मला एक मोठी बहीण आहे. ती म्हणायची मला गावठी लोक नाही आवडत, गावातील लोक नाही आवडत. तर दुष्यंतला सुद्धा आठवतं की काल संध्याकाळीच काय घडलं होतं आणि आपलं दुष्यंतवरचं प्रेम पुन्हा एकदा जागं झालं होतं. हे दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. दुष्यंतला समजतं की ही गौतमी किती मोठी खोटारडी आहे. तिने स्वतःची ओळख लपवली, स्वतःचं खोटं नाव, स्वतःचं खोटं अस्तित्व निर्माण केलं. म्हणजे ही मुलगी कोणत्या लेव्हलची खोटारडी आहे हे त्याला समजतं. त्याला मोठा धक्काच बसलेला असतो. पूजा ही नजर लपवत असते. दुष्यंतच्या नजरेला नजर देण्याची तिची हिंमतच होत नाही. दुष्यंतला आपलं सत्य काय आलंय यावर तिचा विश्वासच बसत नाही. तर दुष्यंतवर घरातील सगळे खुश असतात. भक्ती म्हणते, तुम्ही पहिल्यांदा आलात आमच्या घरी, थांबा मी तुमचं स्वागत करायला ताट घेऊन येते. ती ताट घ्यायला जाते तेवढ्यात सावित्री येते. दुष्यंतला पाहून सावित्रीलाही आश्चर्य वाटतं आणि ती म्हणते, दुष्यंत सरकार तुमचे पाय आमच्या झोपडीला लागले, खरंच आम्ही धन्य धन्य झालो, मला तर खूप आनंद झालाय. तेवढ्यात भक्ती ही ओवाळण्याचं ताट घेऊन येते. सावित्री म्हणते, अगं उभी काय, ओवाळ त्यांना. तर भक्ती म्हणते, मी कशाला ओवाळायचं, त्यांची लाडकी छोटी साली आली ना, तीच त्यांना ओवाळेल, असं म्हणून ती पूजाकडे हे ताट देते. पण पूजाला जबर धक्काच बसलेला असतो. ती पूर्ण हलून गेलेली असते. आता काय करावं हा प्रश्न तिला पडतो आणि ती हे ताट हातात घेते आणि दुष्यंतजवळ येऊन त्याला ओवाळू लागते. तर भक्ती कृष्णाला म्हणते, कृष्णे तू सुद्धा जा आणि तू पहिल्यांदा घरी आली लग्नानंतर तू सुद्धा ओवाळून घे. पण दुष्यंत आणि पूजा हे दोघे एकमेकांकडेच आश्चर्याने पाहत असतात. तेव्हा हे दोघेही गप्प असतात. कृष्णा म्हणते, या दोघांची ओळखच नाही करून दिली, असं म्हणून ती पूजाची आणि दुष्यंतची ओळख करून देते. पूजे हे माझे अहो दुष्यंत रांगणे पाटील आणि अहो ही माझी छोटी बहीण पूजा भैरूबाबा कोल्हापुरे. दुष्यंत हा पूजाकडे आश्चर्याने पाहत असतो. पूजाची त्याची नजर मिळायची हिंमतच होत नाही. ती लगेच खाली पाहते. दुष्यंत आणि कृष्णा एकत्र जोडीने उभे राहतात.
पूजा त्यांना ओवाळते. दुष्यंत हा पूजाकडे कंटिन्यू पाहत असतो प्रश्नवाचक नजरेने. तू का खोटं बोललीस, का तुझी ओळख लपवली, का मला तुझं खरं नाव, खरं गाव सगळं नाही सांगितलंस? तर पूजाला मात्र त्याच्याशी डोळे मिळवण्याची हिंमतच होत नाही. तिला आत्ता ही जमीन उघडावी आणि त्यात मी सामावून जावी असं वाटत असतं. एकूणच हा सीन खूप जबरदस्त आहे. तेव्हा कृष्णा म्हणते, चला तुम्ही आता बसा, आम्ही तुमच्या जेवणाची तयारी करतो. तर दुष्यंत म्हणतो, नाही कृष्णा, मला खूप महत्त्वाचं काम आहे, मी आता जातो. तू खूप वर्षांनी भेटली ना, मग तू गप्पा मार, जेव्हा तुझं होईल मला कॉल कर, मी गाडी पाठवतो. असं म्हणून दुष्यंत घराबाहेर पडतो. सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. भक्ती म्हणते, दाजी असं काय करताय, तुम्ही लग्नानंतर पहिल्यांदा आलात, पूजाला भेटायला आलात ना, मग थोडा वेळ थांबा, जेवण करा आणि मग जा. सावित्री सुद्धा त्यांना थांबवते की दुष्यंत सरकार, तुम्ही आमचे जावई आहात, लग्नानंतर पहिल्यांदा आलाय, जेवण करून मगच जा. पण कृष्णा म्हणते, खरं बोलताय सगळे, तुम्ही जेवण करून जा. दुष्यंतचा नाईलाज होतो. तो म्हणतो, ठीक आहे, जेवण करून जाऊया, पण एकत्र जाऊया. कृष्णा म्हणते, चालेल ना, एकदम पळेल, तुम्ही थांबा, आम्ही तुमच्या जेवणाची तयारी करतो. तर भक्ती म्हणते, हो तुम्ही आमच्या पूजीबरोबर गप्पा मारा, दोघे सुद्धा इंग्रजीमध्ये मस्त गप्पा मारा, दोघे सारखेच आहात. दुष्यंत हा पूजाकडे रागारागाने पाहतो. कृष्णा म्हणते, हो खरंय, माझ्या मनातलं बोलली, दोघे सुद्धा पुण्यातले, इंग्रजी बोलणारे, मस्त एकमेकांची गट्टी जमेल त्यांची. कृष्णा आणि भक्ती या किचनमध्ये स्वयंपाकाला निघून जातात. तर सावित्रीला समजतं की दुष्यंत आणि पूजा एकमेकांसमोर आली आहे, आता पूजाचं काही खरं नाही. ती म्हणते, गप्पा कशाला मारायच्या, पूजे आपण कढी बनवूया, जा तू दही घेऊन ये. असं म्हणून ती पूजाला बाहेर जाण्याचा इशारा करते. त्याच वेळेस भक्ती सावित्रीला हाक मारते आणि आतमध्ये बोलून घेते. पूजा या संधीचा फायदा उचलते आणि तेथून पळून जाते. दुष्यंतला तिचा खूप राग आलेला असतो. इकडे किचनमध्ये भक्ती आणि कृष्णा या दोघींच्या गप्पा सुरू होतात. कृष्णा सांगते, दुष्यंत सरकार माझ्या एका शब्दावर आज येथे आलेत आणि मला त्याचा खूप आनंद झालाय. भक्तीला सुद्धा आश्चर्य वाटतं. कृष्णा सांगते, हो मी त्यांना म्हणाले की मला पूजीला भेटायला जायचंय आणि ते लगेच तयार झाले. तर सावित्री विचार करते, एक कृष्णे, तू तर माझ्या पिलाचा, माझ्या पूजाचा सुख गिळून बसलीये आणि आज चक्क दुष्यंत सरकारांना तिच्यासमोर उभं केलं. तू तिचं सुख कसं कमी होईल याकडेच लक्ष देत असते. आता काही धिंगाणा व्हायला नको हाच विचार सावित्री करते आणि चांगलीच घाबरते. तर इकडे पूजा ही पळून जात असते. दुष्यंत तिच्या मागे मागे येतो. गौतमी गौतमी अशी हाक मारतो, पण पूजा काही वळून मागे पाहत नाही. दुष्यंत तिचा हात पकडतो आणि तिला थांबवतो आणि विचारतो, काय ग, तुला पूजा म्हणू की गौतमी म्हणू, कोठे पळून चाललीये, किती पळणार आहे, कायमची पळून जाणार आहे का? पूजाची हिंमतच होत नाही काही बोलण्याची. ती नजर खाली झुकवते. दुष्यंत तिला विचारतो, किती खोटाडी आहेस ग तू, स्वतःचं नाव लपवलं, स्वतःची ओळख लपवली, खोटी ओळख मला सांगितली.
पूजा म्हणते, दुष्यंत त्याची काही कारणं आहे, मला समजून घे. दुष्यंत विचारतो, हो सांग ना, काय त्याची कारणं आहे? तर पूजा सांगते, माझ्या बाबांनी आत्महत्या केल्यानंतर मला या गावात राहायचं नव्हतं. त्यांच्याबरोबरच त्यांचं नाव, त्यांची ओळख, त्यांचं हे घर मला सगळं सोडून जायचं होतं, म्हणून मी माझी ओळख लपवली. वीस वर्षांपासून मी माझ्या घरापासून दूर होते. दुष्यंत हसू लागतो आणि म्हणतो, अगं पटतील अशी तरी कारणं द्यायला शिक, काय बोलतेस तू? तर पूजा म्हणते, मी खरं बोलते डी, मी माझी ओळख त्यामुळेच लपवली होती. दुष्यंत चिडून म्हणतो, मान्य केलं, तू या गावात तिरस्कार करते म्हणून तू तुझी ओळख लपवली, पण माझ्यावर तर प्रेम केलं होतंस ना तू, मग मला तरी तुझी खरी ओळख सांगायची, खरं नाव सांगायचं. माझ्यापासून हे सगळं का लपवलं? तू एक नंबरची खोटारडी आहे आणि माझा तुझ्यावर आता काडीचाही विश्वास राहिलेला नाहीये. प्रेमामध्ये विश्वास सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो. मग हे मला का नाही सांगितलं की माझं खरं नाव पूजा कोल्हापुरे, मी गावात राहते, तुझ्याच गावात राहते? हे सगळं माझ्यापासून का लपवलं? कारण तुझ्या मनात खोटं होतं, तुला तुझी ओळख लपवायची होती, म्हणूनच तू हे सगळं केलं. पूजाला काय उत्तर द्यावं हेच समजत नाही. तर इकडे भक्ती कृष्णाला म्हणते, ही पूजी केव्हापासून गेलीये? दही आणायला गेलीये की बनवायला गेलीये? आणि ती जर गेलीये तर दुष्यंत सरकार बाहेर एकटेच येते का? पूजा बाहेर गेलीये हे पाहून कृष्णा ही सुद्धा बाहेर जाते आणि या दोघांना शोधू लागते. तर इकडे पूजा ही दुष्यंतला समजवण्याचा प्रयत्न करते, दुष्यंत माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे, पण जर तुला माझी खरी आयडेंटिटी समजली की मी नाव लपवलंय, माझी ओळख लपवलीये, तर तू माझ्यापासून दूर जाशील अशी भीती मला वाटत होती, म्हणून मी हे सगळं केलं, म्हणून मी तुला खरं नाही सांगितलं. दुष्यंत चिडून म्हणतो, अगं पुन्हा पुन्हा तोच प्रश्न येतोय की प्रेमात खरं बोलायचं असतं, विश्वास जिंकायचा असतो, काहीच लपवायचं नसतं, आणि तू तेच माझ्यापासून लपवलंय. मग तू हे जर लपवलं, तू जर स्वतःची ओळख, स्वतःचं खरं नाव बदलू शकतेस, माझ्यापासून लपवू शकतेस, तर अजून काय काय लपवलं असेल, किती किती खोटं बोलली असशील माझ्याकडे. तेव्हा पूजा त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, नाही डी, असं काहीच नाहीये, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मी तुझ्यापासून काहीच लपवलेलं नाहीये, फक्त एवढंच मी तुला माझं खरं नाव, मी कोठे राहते आणि माझी खरी ओळख नाही सांगितली, तेवढंच माझं चुकलंय. पण दुष्यंतचा मात्र आता पूजावर काडीचाही विश्वास राहिलेला नसतो. तो म्हणतो, माझा तुझ्यावर काहीच विश्वास राहिलेला नाहीये, काल तू मला जे सांगितलं, त्या रहेजाने मला जे काही सांगितलं ते सुद्धा खरं होतं की नाही असं मला वाटतंय. पूजाच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, डी, तुझा माझ्यावर एवढाही विश्वास राहिलेला नाहीये का? रहेजाने तुला स्वतः सांगितलं तरी तुला ते पटत नाहीये का? पण दुष्यंतला मात्र काहीच पटत नसतं, काहीच खरं वाटत नसतं. तो पूजावर खूप चिडलेला असतो आणि म्हणतो, एक गपग, माझा आता तुझ्यावर काडीचाही विश्वास राहिला नाहीये. त्यामुळे पूजाही चिडते. तर तेवढ्यात कृष्णा ही चक्क पूजा आणि दुष्यंत या दोघांना शोधत शोधत येत असते. हे दोघे भांडत असतात, तर कृष्णा हे दोघे नेमके गेले कुठे हे शोधायला आलेली असते. पुढील एपिसोडमध्ये तर एक खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. मैत्रिणींनो, हा ट्विस्ट असा असेल ज्यामुळे खरंच तुम्हाला खूप वाईट वाटेल, कारण शेवटी माहेरची माणसं किंवा बहिणीसाठी कृष्णाने एक खूप मोठी चूक केली आहे, दुष्यंतला चुकीचं समजलंय. कारण पुढील एपिसोडमध्ये पूजा ही तिच्या सवयीप्रमाणे दुष्यंतला मिठी मारणार, त्याला म्हणणार की दुष्यंत माझं चुकलं, मला माफ कर, पण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. आणि ती दुष्यंतबरोबर लगट करण्याचा प्रयत्न करणार, त्याला मिठीत घेणार. दुष्यंत रागारागाने तिला दूर करेल, परंतु त्याच वेळेस कृष्णा तेथे येईल आणि पूजा आणि दुष्यंत एकमेकांना मिठी मारताय हे पाहून तिला मोठा धक्काच बसेल. ती दुष्यंत आणि कृष्णाला जाब विचारणार, तुम्ही दोघे इथे का करताय आणि तुम्ही एकमेकांना मिठी का मारली होती? तेव्हा पूजा ही कृष्णाला सगळं सत्य सांगणार आणि हे सत्य ती तिच्या मनाने सांगणार की दुष्यंत आणि माझं एकमेकांवर प्रेम होतं, पण तू आमच्या मध्ये आलीस आणि तू दुष्यंतशी लग्न केलंस, म्हणून दुष्यंत माझ्यापासून दुरावलाय आणि आता आमच्या दोघांमध्ये भांडण होतंय. त्यामुळे कृष्णाला खूप राग येईल. दुष्यंतने एवढी मोठी गोष्ट आपल्यापासून लपवली, त्याचं पूजावर प्रेम असताना त्याने माझ्याशी लग्न केलं, त्यामुळे तिच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. आणि आजपर्यंत जी कृष्णा दुष्यंतला दुष्यंत सरकार दुष्यंत सरकार अशी हाक मारत होती, त्याचा आदर करत होती, त्याच दुष्यंतवर कृष्णा चक्क हात उचलणार, त्याच्या सनसनीत थोबाडीत मारणार. त्यामुळे दुष्यंतलाही मोठा धक्का बसेल, पूजाच्याही पायाखालची जमीन सरकणार. म्हणजे एकूणच कृष्णाने एखाद्या टिपिकल बाईप्रमाणे शेवटी आपल्या माहेरच्या लोकांचीच बाजू घेतली. पूजा जी इतकी चुकीची आहे, खोटारडी आहे, वाईट वागते तिच्याबरोबर, तिच्यासाठी तिने दुष्यंतच्या थोबाडीत मारलीये, दुष्यंतवर संशय घेतलाय. तिने आधी दुष्यंतची बाजू जाणून घ्यायला हवी होती, दुष्यंत काय सांगतोय ते जाणून घ्यायला हवं होतं. फक्त पूजाचं ऐकूनच तिने निर्णय घेतला आणि रागाच्या भरात दुष्यंतच्या थोबाडीत मारली. हे खूपच चुकीचं झालंय. तुम्हाला सुद्धा हा सीन पाहताना खूप वाईट वाटेल, कारण दुष्यंतला तर आता पूजाचं संपूर्ण सत्य कळलंय. तो म्हणाला सुद्धा की तू हे जे काही वागली ना त्यामुळे कृष्णा आणि माझ्या नात्यावर किती वाईट परिणाम होतील. कृष्णाची या सगळ्यात काय चूक आहे, तिला किती मोठी शिक्षा भोगावी लागेल. म्हणजे दुष्यंत हा कृष्णाची बाजू घेतोय. कालसुद्धा जेव्हा पूजा आणि दुष्यंतची भेट झाली होती, दुष्यंत पूजाची माफी मागत होता, तेव्हा सुद्धा पूजाने त्याच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न केला, पण दुष्यंत तिला म्हणाला, आता आपल्यात कोणतंही नातं नाही होऊ शकत, कारण मी कृष्णाचा आहे, कृष्णा आणि माझं लग्न झालंय, त्यामुळे कृष्णा माझा भूतकाळ आहे, कृष्णा माझा भविष्यकाळ आहे, तू माझ्यापासून दूर राहा. आणि त्याच कृष्णाने दुष्यंतचा काही विचार न करता, त्याची बाजू ऐकून न घेता, त्याचं मत ऐकून न घेता चक्क त्याच्या सनसनीत थोबाडीत मारली, त्याला गुन्हेगार सिद्ध केलंय.
ते सुद्धा त्या पूजेसाठी जी पूजा कृष्णाला नीट सरळ बोलत नाही, तिच्याबरोबर नीट वागत नाही, तिला स्वतःची बहीण मानत नाही, कृष्णाचं तोंड पाहायची ज्या पूजाची इच्छा नाहीये त्या पूजासाठी कृष्णाने चक्क दुष्यंतवर हात उचललाय. त्यामुळे हा सीन खूपच दुःखदायक आहे एवढं मात्र नक्की. मग आता पुढे काय होणार? तर कदाचित कृष्णा ही चक्क पूजासाठी आपला संसार सोडण्याचा विचार करणार, दुष्यंतला सोडण्याचा विचार करणार. ती खूप दुःखी होईल की माझ्यामुळे पूजा आणि दुष्यंत या दोघांचं प्रेम अधुरं राहिलं, माझ्यामुळे पूजा आणि दुष्यंत हे एकमेकांपासून वेगळे झाले अशी भावना तिच्या मनात येईल आणि ती चक्क दुष्यंतला सोडून घर सोडून जाण्याचा विचार करेल. पण आता दुष्यंत मात्र पूजाला पुन्हा कधीच माफ करणार नाही आणि कृष्णाला सोडणार नाही, कारण दुष्यंतला कळून चुकलंय की पूजा ही एक नंबरची खोटारडी आहे. त्यामुळे त्याच्या मनात पूजाबरोबर असलेलं थोडंफार जे प्रेम आहे, जी प्रेमाची भावना आहे ती सुद्धा संपूर्णपणे नाहीशी झाली आहे आणि तो पुन्हा कधीही पूजाला जवळ करणार नाही एवढं मात्र नक्की. पण आता कृष्णा दुष्यंतवर चिडली आहे, तिने दुष्यंतच्या थोबाडीत मारली, याचा अर्थ तिचा राग कोणत्या लेव्हलला गेला असेल हे आपल्याला कळू शकतं. त्यामुळे ती दुष्यंतशी नीट बोलणार नाही, त्याची बाजू ऐकून घेणार नाही. दुष्यंतने तिला कितीही समजून सांगण्याचा प्रयत्न केला की पूजाने चक्क त्याच्या बॉसबरोबर एक रात्र घालवली आहे, त्या दोघांना त्याने एकाच बिछाण्यावर पाहिलंय, माझ्यावर प्रेम करत असताना तिने हे सगळं केलं तरी कृष्णाचा यावर विश्वास बसणार नाही. त्यानंतर दुष्यंत तिला समजवण्याचा प्रयत्न करेल की पूजाने तिची खरी ओळख लपवली, पूजा कोल्हापुरे नाही तर गौतमी केळकर या नावाने ती पुण्यात राहायची, हीच ओळख मला सांगितली होती. हे सगळं सांगून सुद्धा कृष्णा ही आपल्या बहिणीचीच बाजू घेणार, कारण तिचं पूजावर आंधळं प्रेम आहे. आपण लहानपणापासून तिचा हक्क हिरावून घेतलाय असं कृष्णाला वाटतं, त्यामुळे कमीत कमी तिचं प्रेम तरी तिला मिळावं अशी तिची इच्छा असेल. परंतु एक ना एक दिवस कृष्णाला सुद्धा पूजाचा खरा चेहरा समजणार की पूजाने आजपर्यंत काय काय केलंय. जेव्हा कुमारिका तिच्या घरी जेवणास आल्या होता तेव्हा सुद्धा तिनेच त्यांच्या जेवणात विष मिसळलं होतं. हे जेव्हा कृष्णाला समजेल तेव्हा मात्र तिला दुष्यंतची बाजू कळणार आणि मग ती दुष्यंतच्या बाजूने होणार, दुष्यंतवर पुन्हा एकदा प्रेम करणार आणि पूजाला दूर लोटणार. परंतु हे सगळं होण्यास अजून खूप वेळ लागेल आणि सध्या तरी कृष्णा ही दुष्यंतवर चिडली आहे आणि तिने चक्क दुष्यंतवर हात उचललाय आणि हा सीन खूपच वेदनादायक आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला आजचा एपिसोड? कृष्णाने चक्क दुष्यंतच्या थोबाडीत मारली, चक्क पूजावर विश्वास ठेवून ती दुष्यंतवर चिडली, हे खूपच चुकीचं झालंय ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता halad rusli kunku hasla या मालिकेत पुढे काय घडणार, दुष्यंत आणि कृष्णा या दोघांच्या आयुष्यात पुढे काय घडणार, जेव्हा baljabai ची एंट्री यामध्ये होईल, baljabai ला समजेल की कृष्णाने चक्क दुष्यंतच्या थोबाडीत मारली आहे, तेव्हा ती काय करेल हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. पण आता पूजा, कृष्णा आणि दुष्यंत या तिघांचा प्रेम त्रिकोण पाहताना खूपच मजा येईल, खूपच नवीन नवीन ट्विस्ट येतील एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा halad rusli kunku hasla ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.